नमस्कार, मी Rahul Kulkarni. राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जी महत्त्वाची घडामोड झाली, कारण बालगंधर्वला राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना दिवसाच्या सोहळ्यामध्ये मी तिथे होतोच. जयंत पाटील यांनी आपल्याला आता प्रदेशाध्यक्षपद नको असं म्हटलं आणि त्यानंतर शरद पवार यांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये ठीक आहे, त्यांनी एक भाव व्यक्त केला असं ते म्हणाले होते. तिथेच मला शशिकांत शिंदे भेटले आणि मी त्यांना विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी कोण, तर ते सूचकपणे म्हणाले होते की साहेब ठरवतील. तर ते साहेबांनी ठरवलं आहे. आणि ते ठरवत असताना काही वेळानंतर मला रोहित पवार भेटले आणि रोहित पवारांची जी मुलाखत मी केली त्याच्यामध्ये असं दिसलं की रोहित पवार यांचा जो जयंत पाटील यांच्याबद्दलचा भाव आहे तो काही फारसा सख्याचा नाही आहे आणि त्याची सुरुवात काही इथून झालेली नाही आहे. म्हणून आजच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे जे तसे माथाडी नेते, मुंबईत वाढलेले, मुंबईत त्यांचं कार्यक्षेत्र होतं, नंतर त्यांनी दोन मतदारसंघातनं 2009पासनं निवडणुका लढल्या, आत्ता ते पराभूत झाले. त्याच्या आधी शालिनीताई पाटील यांचासुद्धा कोरेगावमधनं पराभव करण्याची किमया त्यांनी केली आहे. जलसंपदासारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडं होतं. सोबर चेहरा आहे, पक्षप्रवक्ते म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे आणि शरद पवार यांचे खूप जवळचे आहे. विशेषतः सातारा जो शरद पवार यांच्या आवडीच्या जिल्ह्यापैकी एक आहे, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यावर शरद पवारांचं खासच प्रेम आहे. तर या जिल्ह्यातनं ते येतात, त्यांना त्यांचा पराभव झाल्यानंतर पक्षानं विधान परिषदेवरती संधी दिलेली आहे, त्यामुळे शरद पवारांच्या दृष्टीनं महत्त्वाचा नेता आहे. अशा नेत्याची पुन्हा प्रदेशाध्यक्षपदी म्हणजे प्रदेशाध्यक्षपदी निवड करून पुन्हा कुणाची अडचण केली असेल तर ती रोहित पवारांची झाली. कारण रोहित पवार यांचं आणि जयंत पाटील यांचं सख्य नव्हतं, नाही आहे. रोहित पवार यांनी माझ्या एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं की पुण्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला गुपचूप जाऊन कुणी अमित शहा यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर बराच वादंग निर्माण झाला, कारण तो सगळा रोख हा जयंत पाटील यांच्याकडे होता. आणि त्याच्या आधी काही दिवस जयंत पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती, जी त्यांनी वेळोवेळी नाकारली. आत्ताही मंत्रिमंडळातली काही खाती जी भारतीय जनता पार्टीकडं म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत ती त्यांच्यासाठीच रिक्त ठेवलेली आहेत, म्हणजे त्यांच्यासाठीच ती कुणाला अलॉट केलेली नाहीत अशी चर्चा असते. आणि जयंत पाटील यांना पक्षात घेण्याबद्दलचे जे स्थानिक पातळीवरचे प्रवाद आहेत त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या बँकेच्या व्यवहाराच्यासाठी आलेली ईडीची नोटीस तिथल्या, त्यानंतर त्यांच्या चिरंजीवाची काही प्रमाणातली राजकीय महत्त्वाकांक्षा आणि पुन्हा पुढच्या पिढीकडे नेतृत्व सोपवत असताना आपल्याला योग्य ते राजकीय पर्याय शोधण्याची महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची नीती, अशा सगळ्या गोष्टीमुळे अधूनमधून ती चर्चा होत असते. प्रत्येक वेळेला ती चर्चा खोटी ठरवली जयंत पाटील यांनी आणि अर्थात जयंत पाटील यांच्या क्रेडिबिलिटीबद्दल काय बोलणार.
सर्वाधिक अर्थमंत्रालयाचा कारभार सांभाळून अत्यंत तन्मयतेने अर्थसंकल्प सादर करणारा अभ्यासू नेता जो स्वतः अभियंता आहे अशी त्यांची ओळख, मितभाषी, प्रसंगी खोचकपणे टीका टिप्पणी करणारा. मला जयंत पाटील हे चिडलेत असं फार कमी वेळेला दिसलं, इनफॅक्ट दिसलेलंच नाही आहे. पण त्यांच्याबद्दल ते शरद पवारांचे एवढे निष्ठावान आहेत की जेव्हा मुंबईमध्ये गिरीश कुबेर आणि इतर मंडळींच्या उपस्थितीमध्ये शरद पवार यांच्या एका पुस्तक प्रकाशनाचा सोहळा झाला आणि तिथे पवारांनी पहिल्यांदा एक बॉम्ब टाकला की मी आता सक्रिय राजकारणातनं निवृत्ती घेतो आहे, तेव्हा त्या गोष्टीला विरोध करणारे जयंत पाटील जे अश्रू ढाळताना पण दिसले, भावना विवश झालेले. आत्ता त्या बालगंधर्वच्या कार्यक्रमामध्ये पण त्यांना थोडासा आपण पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार होण्याची घोषणा करतोय तर त्याबद्दल त्यांना गलबलून आलं होतं. तर शरद पवार यांच्याबद्दल असलेली निष्ठा ही त्यांची सगळ्यात मोठी USP, पण तीच त्यांच्या दृष्टीनं अडचणीची आहे. कारण सुरुवातीला अजित पवार यांनी की किती काळ तुम्ही जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्षपणे ठेवणार आहात, किती काळ त्यांना हव्या तशाच पद्धतीच्या नियुक्त्या करणार आहात. म्हणजे महबूब शेख, छत्रपती संभाजीनगरचं ते प्रकरण की ज्याच्यामध्ये महबूब शेख यांच्यावरती लैंगिक अत्याचाराच्या काही आरोप झाले आणि त्यानंतर महबूब शेख यांचा राजीनामा घेतला जाईल असं वाटत होतं, तसं काही घडलं नाही, कारण त्यांची जयंत पाटील यांच्याबरोबर असलेली प्रॉक्सिमिटी. आणि म्हणून जयंत पाटील यांचं पक्षातलं जे वर्चस्व आहे त्याला सर्वात पहिला प्रश्न विचारा तो अजित पवारांनी. तुम्हाला आठवत असेल तर पक्षफुटीनंतरचा मुंबईतल्या बांद्रा कुर्ल्यातला जो मेळावा झाला अजित पवारांचा, तिथे पण शरद पवारांच्या खालोखाल बऱ्याच वक्त्यांनी जयंत पाटलांबद्दल काही आक्षेप नोंदवले आणि मुख्यत्वे जयंत पाटलांच्या काळामध्ये पक्ष वाढला नाही, पक्ष सत्तास्थानी आला नाही, पक्षाचा विस्तार झाला नाही. उलट जयंत पाटलांच्या काळामध्ये त्यांनी स्वतःचं म्हणून एक प्रभाव मंडळ तयार केलं असा त्यांच्यावरती आरोप होता. जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि शरद पवार असा एक या पक्षामध्ये एक मोठा कोण होता, त्या कोणाच्या पुढे कुणी जाऊ शकत नाही असं म्हणत मग अजित पवारांनी त्यांच्यावरती टीका केली. अलीकडे तोच धागा रोहित पवार हे निभावताना दिसतात. ते तर अजित पवारांच्या पुढे जाऊन थेट टीका करतात आणि त्याला पुन्हा रोहित पाटलांचा पण एक अँगल असतो, कारण जयंत पाटील आणि RR Patil यांच्यातला सुप्त संघर्ष हा सांगली जिल्ह्याच्या मर्यादेमध्ये खूप अधिक होता. दोघांनी एकमेकाला प्रदेशाध्यक्षपदावरती रिप्लेस केलं, गृहमंत्रीपदावरती रिप्लेस केलं वगैरे. तर हा जो सुप्त संघर्ष आहे त्या सुप्त संघर्षामध्ये सुद्धा जयंत पाटील हे पक्षाकडं दीर्घकाळ प्रदेशाध्यक्षपद ठेवू शकलं, त्याचं कारण आहे त्यांचं मितभाषी असणं, शरद पवारांना ओळखून त्याप्रमाणे पावलं उचलणं, कमीत कमी कॉन्ट्रोवर्सी आणि पक्षहितासाठी प्रसंगी आर्थिक ताण सहन करण्याची गोष्ट, अशा सगळ्या गोष्टीमुळे जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्षपदी राहिले. त्यांनी पक्ष अडचणीच्या काळातही चांगल्या पद्धतीनं सांभाळला, पक्ष सत्तेत असतानाही चांगल्या पद्धतीनं सांभाळला, हे त्यांचं क्रेडिट. पण अर्थात पक्ष त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या काळामध्ये विस्तारला नाही याबद्दल जे प्रश्न विचारले जातात त्याच्यात अजिबात सत्य नाही आहे असंही मानता येणार नाही. सो आज एक दीर्घ प्रदेशाध्यक्षपदी म्हणून असलेल्या एका व्यक्तीचा प्रवास थांबला. इथून पुढे त्यांच्या प्रत्येक वाटचालीकडे बारकाईनं सगळ्यांचं लक्ष असेल, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं. आता प्रश्न राहिला रोहित पवारांचा. रोहित पवारांच्या संदर्भामध्ये आजच सकाळी बातमी आली, शिखर बँकेच्या संदर्भामध्ये 2019 साली त्यांनी करमाळ्यातला जो साखर कारखाना खरेदी करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला ईडीनं म्हणजे तिथल्या स्थानिक लोकांनी आधीच सगळा मोठा विरोध केला, ते प्रकरण चर्चेत आलं आणि तेव्हा ते प्रकरण जर यांची सत्ता राहिली असती तर कदाचित विरोनी गेलं असतं, पण ते काही विरून गेलं नाही. बारामती ॲग्रोच्या माध्यमातून झालेला हा व्यवहार हा ईडीच्या तपासापर्यंत आला आणि आत्ता तर त्यांच्या विरोधामध्ये पुरवणी आरोपपत्र आजच दाखल केलं आहे अशी माहिती आहे. त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण थोड्या वेळापूर्वी पुण्यात झाली. तर अशा रोहित पवार यांना पक्ष संघटनेमध्ये सुद्धा त्यांना जे अपेक्षित आहे ते घडताना दिसत नाही, कारण शशिकांत शिंदे हे जयंत पाटील याप्रमाणेच शरद पवार यांना विचारूनच सगळा कारभार करतील आणि त्यामुळं युवा नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याकडं पक्ष संघटनेचं पद घ्यावं अशी जी त्यांची सुप्त मनीषा असेल ती काही फलद्रूप होणार नाही. माझ्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले होते की आता जयंत पाटलांनी केंद्रीय पातळीवरचं काम बघावं आणि पक्षामध्ये 20-25 वर्षाहून अधिकचं काळ काम ज्या नेत्यानं केलेलं आहे सामान्य घरातल्या माणसाला ते प्रदेशाध्यक्षपद द्यावं. बहुधा त्या निकषामध्ये शशिकांत शिंदेसुद्धा बसतात. अशा सगळ्या गोळाबेरजीतनं शशिकांत शिंदे यांची पण प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे जे काही घडतं आहे ते बारकाईनं तपासून ते तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आता तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.